हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवस झाले व्हिडिओ आला नव्हता, आता तुम्हाला रेग्युलर एकदम व्हिडिओ येतील. तर जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा. तर या ठिकाणी एकदम साध्या सिंपल पद्धतीने झटपट असा कोबी बनवत आहे मी, एकदम टेस्टी आणि खूप छान लागतो. जर घरात कोणाला कोबी आवडत नसेल तर नक्की अशा पद्धतीने एकदा कोबी करून बघा, नक्कीच सगळेजण आवडीने खातील. तर या ठिकाणी मी कोबी अगोदर 5 ते 10 मिनिट छान असा वाफवून घेतला होता तेलामध्ये. तेल आणि थोडीशी हळद टाकली होती आणि थोडंसं मीठ. तर मिठामध्ये पाणी न वापरता थोडासा वाफवून घेतला होता तेलात मिठात, आणि तो आता वाफवलेला आहे आणि एका साईडला मी परातीमध्ये काढून घेतलेला आहे. आणि त्याच कढईमध्ये मी आता तेल टाकून लसणाच्या 3-4 पाकळ्या आहेत असे जाडसर टेचून टाकलेले आहेत आणि त्यामध्ये आता अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी टाकलेला आहे. आणि छान असा लसूण थोडासा लाल झाला की त्यामध्ये लगेच टोमॅटो टाकून घ्यायचा, कारण टोमॅटो टाकल्याने काय होतं की जो कोबीचा उग्र वास असतो तो वास जातो आणि कोबी एकदम छान असा टेस्टी लागतो. तर या ठिकाणी थोड्याशा हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत मी कापून, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या कमी जास्त करू शकतात. तर या ठिकाणी मी भरपूर साऱ्या मिरच्या टाकलेल्या आहेत, कारण थोडासा कोबी तिखटच छान लागतो. आणि मग त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे, एक चांगला लालसर टोमॅटो घ्यायचा, जास्त पिकलेला, आणि स्वच्छ धुवून घ्यायचा आणि एकदम बारीक चिरून घ्यायचा. तर अशा पद्धतीने छान असा टोमॅटो पण त्याच्यामध्ये परतून घेत आहे मी 2 ते 3 मिनिट. आणि इकडे साईडला कोबी वाफवून ठेवलेला आहे. तर जराही पाण्याचा वापर न करता आपल्याला हा कोबी बनवायचा आहे. तर यामध्ये तुम्ही मुगाची डाळ पण टाकू शकता, भिजत ठेवलेली असेल तर अगोदर. तर मी काय टाकलेली नाही कारण लक्षातच राहिलं नाही डाळ भिजवायची. तर यामध्ये आता मी कोबी पण टाकून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही कोबी टाकलेला आहे. आणि आता थोडंसं मी यामध्ये एक अर्धा चमचा टेस्ट येण्यासाठी थोडीशी चिकन मसाल्याची पुडी आहे माझ्याकडं, मी ती टाकणार आहे. थोडीशी मिरची पावडर, कारण माझ्याकडं लाल मिरची पावडर नाही आता, तर म्हटलं चला कुठलं तरी एक तिखट आहे, तर हे मी असं अशा पद्धतीने थोडंसं टाकलेलं आहे. एक नॉर्मल टाकायचं, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तरच टाका, नाहीतर नाही टाकलं तरीही चालेल. किंवा तुमच्याकडं मॅगी मसाल्याची जर पुडी असेल तर ती तुम्ही टाकू शकता त्यामध्ये, त्याने तर खूपच छान होतं. तर माझ्याकडे मॅगी मसाला पण नव्हता म्हणून मी हे थोडंसं चिकन मसाल्याची पुडी टाकलेली आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने छान असा कोबी झालेला आहे. आणि 1 ते 2 चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर खूप छान होतो कोबी, तुम्ही नक्की एकदा करून बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर तुम्हाला भाजी आवडली, कोबीची भाजी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम झटपट पद्धतीने तयार होणारी, 15 ते 20 मिनिटातच तयार होणारी ही कोबीची भाजी. तर खूप छान लागते, नक्की एकदा ट्राय करून बघा. कोबी एकदम पातळ असा चिरून घ्यायचा आणि सुरुवातीला तेल, हळद, मीठ यामध्ये छान असा 15 ते 10 ते 5 मिनटं वाफवून घ्यायचा. नंतर मग मिरच्या कापून, लसूण टेचून, जिरे मोहरी टाकून अशा पद्धतीने छान कोबी परतून घ्यायचा आणि तुम्हाला तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये तुम्ही मसालेही टाकू शकतात. बघा कोबी कसा वाटला. पुन्हा भेटूया पुढे अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.